जातं. आणि असा एक झुंजार कार्यकर्ता, झुंजार नेता आणि या इंदापूरचा सुपुत्र असे ज्यांची ख्याती आहे, सर्वसामान्यांच्या मदतीला कायम हो देणारे असे आदरणीय भरतशेठ शहा यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. अत्यंत भव्य दिव्य अशा स्वरूपातली पहिली मानाची स्पर्धा आदरणीय भरतशेठ आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी होत आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या सर्व सीझन मधील स्पर्धेमध्ये प्रत्येक जण या स्पर्धेशीच तुलना करतील की इंदापूरमधली स्पर्धा कशी होती आणि आपण आज करतो ती स्पर्धा कशी आहे. त्यामुळे आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देण्यात येत आहे. आमचं सर्व बलोपासकांचं आद्य दैवत असणाऱ्या बजरंगबलीच्या चरणी एकच प्रार्थना करतो, मनापासून विनंती करतो की अशा या द्रष्ट्या माणसाला शतकाहूनही अधिक काळाचं आयुष्य लाभावं हीच या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही मनोकामना व्यक्त करतो आणि आमच्या संघटनेच्या वतीनं त्यांचा देखील या ठिकाणी आद्याचा सत्कार करतो आणि तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, एकदा टाळ्या वाजवा.
अंतिम पारितोषिक संपन्न सुरू करण्यापूर्वी मी माननीय भरत शेठ यांना विनंती करतो की आमच्या वतीनं या कार्यक्रमाचं नियोजन कसं झालं आणि आम्हाला पुढील काळासाठी या संघटनेच्या माध्यमातून काम करण्यासाठी शुभेच्छा, आपलं मार्गदर्शन असावं अशीच आमची विनंती आहे. या निमित्तानं आपलं मनोगत आणि आपलं मार्गदर्शन आम्हाला अपेक्षित आहे.
आजच्या स्पर्धेच्या निमित्तानं पुणे जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी आणि आमचे लोकलचे आयोजक मोहसिन शेख असतील, देशमाने वस्ताद असतील, मेहराज असेल, विराज जगताप असतील, संकेत संकेत जाधव असतील, ज्या ज्या लोकांनी या गोष्टीसाठी मेहनत केली त्या सर्वांचं सर्वप्रथम मी एकतर कौतुक करतो आणि आभारही मानतो की या लोकांनी खूप मेहनत करून हे काम केलेलं आहे आणि याचं प्रचिती नक्कीच भविष्य काळामध्ये सुद्धा या इंदापूर शहरातील बॉडी बिल्डर तयार होतील आणि ते आपलं नाव आंतरराष्ट्रीय लेवलपर्यंत नेतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि या संघटनेचं जे काम आहे त्या कामाला पुढील गोष्टीसाठी तुम्ही ग्रामीण भागातील मुलांना सुद्धा, जसं आता पुण्यातल्या लोकांना, शहरातल्या लोकांना सपोर्ट करताय, तसंच ग्रामीण भागातील मुलांना सुद्धा सपोर्ट करावा. काही बऱ्याच मुलांची इच्छा असूनही पुढे जाता येत नाही, तर त्यांना सुद्धा जर तुम्ही काही मदत केली तर तेही पुढे भविष्यामध्ये चांगले बॉडी बिल्डर बनतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या पुढील कार्याला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आदरणीय भरत शेठ यांनी जी विनंती केली की संघटनेच्या वतीनं या तालुका पातळीवर या खेळाचा प्रचार व्हावा, या खेळात अनेक तरुण या ठिकाणी आकर्षित व्हावे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की गेली पाच वर्ष आपल्याच नेतृत्वाखाली तालुका पातळीवर स्पर्धा आयोजित झालेली होती. ती स्पर्धा देखील आमच्या आजही लक्षात आहे आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून आजच्या स्पर्धेमध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस पेक्षा अधिक स्पर्धक आजच्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहे. आमच्या दृष्टीने हे यशच आहे असं म्हणलं तर वावगं ठरत नाही. आणि आमचं आम्हाला माहिती आहे की हा गेम भारतीय नाही, त्यामुळेच या खेळाचा प्रचार आणि प्रसार खऱ्या अर्थानं तालुका पातळीवर व्हावा हाच आमचा अट्टहास आहे. आणि आज मला असं वाटतं की जवळजवळ एकशे तीस पेक्षा अधिक स्पर्धक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि यामध्ये तीस स्पर्धक जवळजवळ तालुका स्तरावरचे आहेत. त्यामुळं असं वाटतं की एका अर्थाने आम्हाला या आयोजनामधलं यश हे आमच्या दृष्टीने मिळालेलं आहे. कदाचित आपल्या दृष्टीने नसेल, परंतु आपल्या दृष्टीने असं अशी वेळ ज्यावेळी येईल की तालुक्यातले सर्व खेळाडू विजयी होतील या दृष्टीने कदाचित आपला विचार असेल, तोही होईल. यापुढे असा नक्कीच विचार होईल आणि तालुका पातळीवर देखील या खेळाचा प्रचार प्रसार होण्यासाठी आम्ही अट्टहास करू. या, या, या निमित्ताने हेच अभिवचन देतो आणि आजचा पारितोषिक वितरण समारंभ आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आम्ही सुरू करीत आहोत.
खरं तर सहा वाजल्यापासून या ठिकाणी लगबग सुरू आहे या स्पर्धेची. Federation of body building and physique sports Pune, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटना आणि या सर्व दोन्ही संघटनेचे पदाधिकारी यांचा खरं तर सन्मान करणं हे आपण महाराष्ट्राच्या आपल्या देशाच्या संस्कृतीप्रमाणे आद्य कर्तव्य समजतो आणि सर्व अतिथींचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय गौतमरावजी तांबे यांचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय अंगदजी शहा, विनंती आहे आपण मंचावरती यावं. सन्माननीय मुकुंद शेठजी शहा, विनंती आहे आपण मंचावरती यावं. सन्माननीय ॲडव्होकेट गौतमजी तांबे यांचा यथोचित असा मानसन्मान स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. अंगदजी शहा सन्मान करतायत. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट मोरे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. साहेबांना विनंती आहे सन्मानाचा स्वीकार करावा. सन्माननीय नितीनरावजी क्षीरसागर क्षीरसागर साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. क्षीरसागर साहेबांना विनंती आहे सन्मान स्वीकारण्यासाठी आपण समोर यावं. सन्माननीय नितीनरावजी क्षीरसागर. सन्माननीय अनिकेतरावजी गायकवाड आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती. सन्माननीय दत्तात्रयरावजी भवर साहेब आपला सन्मान या ठिकाणी होतोय. सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती. सन्माननीय दत्तात्रयरावजी भवर साहेब आपला सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय नितीनरावजी खैरनार यथोचित असा मान सन्मान आपला या ठिकाणी संपन्न होतोय. खैरनार साहेबांना विनंती आहे सन्मानाचा स्वीकार करावा. ॲडव्होकेट सन्माननीय बाळकृष्ण निढाळकर साहेब आपला यथोचित असा मान सन्मान संपन्न होतोय. साहेबांना विनंती आहे सन्मानाचा स्वीकार करावा. सन्माननीय साहिलरावजी धुमाळ साहेब आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती. साहिलजी धुमाळ. सन्माननीय सागररावजी येवले साहेब आपला यथोचित असा मान सन्मान संपन्न होतो आहे. सन्मानाचा स्वीकार करावा. सन्माननीय राजेंद्ररावजी नांगरे साहेब आपला यथोचित असा मान सन्मान संपन्न होतोय. नांगरे साहेबांना विनंती आहे सन्मानाचा स्वीकार करावा. सन्माननीय राजेंद्रजी नांगरे साहेब. सन्माननीय मयुरेशजी मेहेर मेहेर साहेबांचा सन्मान होतोय. सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती. सन्माननीय मयुरेशजी मेहेर. सन्माननीय दिलीपरावजी धुमाळ साहेब धुमाळ साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती. मोठ्या जल्लोषामध्ये उत्साहामध्ये भव्य अशा या जिल्हास्तरीय शरीर सौष्ठत्व स्पर्धा मोठ्या जल्लोषामध्ये उत्साहामध्ये शांततामय अशा वातावरणामध्ये आनंददायी अशा वातावरणामध्ये संपन्न झालेले आहेत. सर्व प्रमुख अतिथींचा यथोचित असा मान सन्मान आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे संपन्न झालेला आहे.
जी पारितोषिकं या ठिकाणी निवडण्यात आलेली आहे ती पारितोषिकं आदरणीय भरतशेठ शहा यांनी प्रथमतः जाहीर करावी आणि त्यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक या ठिकाणी देण्यात येणार आहे.
बेस्ट पोझर ट्रंक नंबर एकशे एकसष्ट अक्षय शिंदे.
रोख पारितोषिक, आकर्षक स्मृतिचिन्ह आणि प्रशस्ती पत्रकाचा मानकरी ठरलेला आहे. यानंतर आजच्या स्पर्धेतील most improved body builder
एकशे एक्क्याऐंशी कमलेश आचरा.
आत्ताच्या मोस्ट इम्प्रूव्ड बॉडी बिल्डर पारितोषिकाचे मानकरी जवळजवळ गेले दहा वर्षाच्या गॅप पासून आजच्या या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. जवळजवळ दोन हजार पासून जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये सातत्याने सहभाग घेत असतात, परंतु दहा वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आज पुन्हा आजच्या या जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. यानंतर आजच्या या स्पर्धेमध्ये जे पारितोषिक देण्यात आलेले आहे हे पारितोषिक यापूर्वी पुणे जिल्हा स्तरावर, पश्चिम महाराष्ट्र स्तरावर किंवा महाराष्ट्र राज्य पातळीवर किंवा संपूर्ण देश पातळीवर देखील अशा पारितोषिकाची निवड व्हावी, असं पारितोषिक स्पर्धेमध्ये संयोजकांच्या वतीनं असावं असं कधीही झालं नव्हतं. तो इतिहास आज या इंदापूर नगरीमध्ये घडलेला आहे. इंदापूर नगरीमध्ये अनेक इतिहास घडतात याची आपल्या सर्वांना जाणीव आहेच. तसाच आज आगळा वेगळा इतिहास याच व्यासपीठावर आदरणीय भरतशेठ शहांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे, हे देखील सांगायला मला नक्कीच आनंद वाटतो. आणि असं आगळं वेगळं पहिलं पारितोषिक आज या ठिकाणी देण्यात येत आहे आणि त्याचं श्रेय देखील जातं भरतशेठ शहा यांनाच.
आणि पंचावन्न, साठ, पासष्ट आणि सत्तर या चार किलो गटातील गटविजेत्यांची एक अंतिम फेरी घेऊन त्यातून आज एक विजेता निवडलेला होता. तो आजचा सत्तर किलो गटापर्यंतचा विजेता मी भरतशेठ शहा यांना विनंती करतो की तो जाहीर करा.
ऐंशी नंबर नरेंद्र वाल्हेकर.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत,
यंदाच्या मोसमातील पहिली शरीर सौष्ठव स्पर्धा इंदापूर नगरीमध्ये संपन्न झालेली आहे. सर्व आपल्यासारख्या रसिक प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये, मान्यवर भरतशेठ शहा आणि त्यांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये, मान्यवर इंदापूर नगरीतील मान्यवर सर्व आमचे मार्गदर्शक, आमचे हितचिंतक यांच्या उपस्थितीमध्ये सर्व जजेसच्या एकमतानुसार आज या ठिकाणी इंदापूर श्री दोन हजार चोवीस रोख पंधरा हजार रुपये आकर्षक स्मृतिचिन्ह या पारितोषिकाचा मानकरी जाहीर करावा अशी मी पुन्हा एकदा भरत शेठ यांना विनंती करतो.
ट्रंक नंबर एकशे बासष्ट आकाश दडमल.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांना विनंती, जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नये. भरत भाऊंसाठी सतीश सागर यांनी एक कविता लिहिलेली आहे. माणसा इथं मी तुझं गीत गावं, असं गीत गावं की तुझं हित व्हावं, असे गोड नाते तुझ्याशी जडावं, तुझ्या संकटाशी हित मी लढावं, तुझ्या भुकेचं कोड उलगडावं, तुझे दुःख सारे गळून पडावं, एकानं हसावं लाखानं रडावं, असं विश्व आता इथं उरावं.
आदरणीय भरत भाऊ, निराधांना आधार, भुकेलेल्यांची भूक, तहानलेल्यांची तहान आणि उपेक्षितांना ही आपल्या दारी मान सन्मान. एवढंच काय तर कधीही खंड पडू न देता आपल्या वाड वडिलांच्या संस्कारांनी घालून दिलेला जनसेवेचा वसा आणि वारसा निरंतर तेवत ठेवलेला, जनसामान्यांच्या आयुष्याचा प्रकाश देणारा दीपस्तंभ आणि अखंड इंदापूर शहराच्या सर्वांगीण विकासाच्या सुपिकाची पेरणी आपण भविष्यातही अगदी जोमाने कराल यात आम्हास विश्वास आहे. म्हणूनच इथं सारं नवीन पेरताना वामना परी मी तुझे हात व्हावे, माणसा इथं मी तुझं गीत गावे, असं गीत गावे हित व्हावे. आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सतीश सागर.
अ, खूप आभारी आहे मी अ, आजच्या कॉ- अ, अ, जास्ती काहीतरी बोलायला नाही मला, पण खूप अ, मनपूर्वक थँकफुल आणि आभारी सर्वांशी.
कॉ कॉम अ, खूप अ, चांगल्या प्रकारची कॉम्पिटिशन झाली आहे. श्री भरतशेठ शहा यांच्या वाढदिवसानिमित्त ही कॉम्पिटिशन भरवली गेली होती. त्यांनी उत्तम नियोजन केलेलं आहे. उत्तम ट्रॉफीज, प्राईज मनी हे सर्व उत्तम अ, रीते नाही का, चांगलं म्हणजे बॉडी बिल्डर्स हा चांगली संधी दिली आहे. दरवर्षी कॉम्पिटिशन घ्यावी, त्यांना प्रे हे करतो, मी प्रे करतो. Thank you.
प्रथम प्रथम मी जजेस लोकांचा आभार मानतो आणि आज मी या ठिकाणी आहे तर फक्त आर्कलिक्स रोहित एन एल रोहित लोणकर यांच्यामुळं आणि माझी वाईफ फॅमिली हिच्यामुळं, तर मी त्यांचं खूप धन्यवाद करतो मनापासून आणि जजेस लोकांचे आभार मानतो. Thank you.
Thank you, thank you very much. Thank you for my family. Thank you all judges. Thank you very much.
इंदापूर नगरीतील सर्व नागरिकांचं, त्याचप्रमाणे आलेल्या सर्व स्पर्धकांचं Federation of Body Building and Physique Sports Pune, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठत्व संघटना आणि या संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सर्वच उपस्थितांचं माननीय श्री श्री भरत शेठजी शहा मित्र परिवाराच्या वतीनं नम्रपूर्वक आभार मानण्यात येत आहेत.